आम्ही चहा बंद केला बघा सध्या उन्हाळ्यामध्ये.
चाल चांगली गोष्ट आहे. <laughs>
ट्रॉमॅटिक कॅटरॅक्ट म्हणतायत बघा.
काय सांगाल सर, सध्या तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सध्या एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे. आपल्याकडे रुग्ण कसे दाखल होत आहे किंवा कशा पद्धतीचे रुग्ण येत आहेत?
सध्या उन्हाचं प्रमाण जास्त आहे, तापाने मोठ्या प्रमाणात आपल्याला आता जाणवतं आहे आणि त्याप्रमाणे आपण आपली स्वतःची काळजी घेणं खूप आवश्यक आहे आणि तसंच रुग्णसेवा जी देणारी यंत्रणा आहे त्याची मदत घेऊन उपचार करणंही आवश्यक आहे. आपण जी आपली महत्त्वाची कामं असतात ते जनरली सकाळी आपली आटपून घ्यावीत आणि दुपारी बारा ते दो बारा ते संध्याकाळपर्यंत जनरली बाहेर फिरायचं टाळावं आणि अनवाणी जाणे, थंड ठिकाणी तुम्हाला थांबावं लागेल, चक्कर आली, मळमळ झालं, काही म्हणजे अशा असं अशक्तपणा वाटायला लागला तर ताबडतोब दवाखान्याशी संपर्क साधावा आणि दवाखान्यामध्ये पोचायचा प्रयत्न करावा. प्रथम उपचार म्हणून आपल्याला लागलीच त्यांना पाणी देता येईल, लिंबू सरबत देता येईल, त्यासोबतच आपल्याकडं क्षार संजीवनी असेल तर ते पण देता येईल. हे असे पातळ पदार्थ त्यांना ताबडतोब देता देता येतील. त्यानंतर आपल्याकडे एक रुग्णवाहिकेची सेवा सेवा आहे, अत्यावश्यक रुग्णवाहिकेची एकशे आठ, ते एकशे आठला कॉल करून सुद्धा आपण त्याचा लाभ घेऊ शकता. तरी याच्यामध्ये प्रामुख्याने जे आपल्याकडे आता रुग्ण आहेत सध्या तरी नाही आहेत, ग्रामीण भागात फक्त गंगापूरला एक रुग्ण आपल्याला सापडला, पण मृत्यू एक पण नाही आहे. आणि जे काही आता रुग्ण यायला लागले ते सध्या तरी उष्माघाताचे रुग्ण आपल्याकडे नाही आहे. त्याच्यामुळं याच्यावरून असं दिसून येतं की लोक हे काळजी घेत आहेत, पण अजून आपल्याला एक ते दीड महिना काळजी घ्यावीच लागणार आहे.
आपण शक्यतो थंडीमध्ये थंड वातावरणात राहण्या राहण्याचा प्रयत्न करावा, सावलीमध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. सकाळी लवकरात लवकर कामे आटपून घ्यावीत, संध्याकाळी कामे उशिराने करावीत आणि दुपारी जर खूपच तुम्हाला अत्यावश्यक जर काम असेल तर आपण जनरली रुमाल वापरणे, टोपी वापरणे, थंड कपडे वापरणे, डार्क गडद कपडे वापरू नये, पांढरे सैल कपडे वापरावेत, त्याच्याने आपल्याला काळजी घेता येईल.
Thank you.